एक म्हणजे महाराष्ट्राच्या ग्रामीण भागामध्ये शेतीविषयी केंद्र सरकारने दाखवलेली अनास्था, शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे दुर्लक्ष आणि शेती अवजारांच्यावर लावलेले वेगळे कर, विशेषतः जी एस टी, याच्याविषयी प्रचंड नाराजी आहे. आणि शहरात देखील आणि सेमी अर्बन एरियामध्ये सगळीकडे महागाई, बेकारी याच्याविषयी देखील प्रचंड संताप लोकांचा आहे. आणि महाराष्ट्रात विशेषतः मला असं दिसतंय की दोन पक्ष फुटले, शिवसेना आणि राष्ट्रवादी, याचा राग मार मराठी जनतेला प्रचंड आहे. आणि त्यामुळे या उद्धवजींना आणि पवारसाहेबांना प्रचंड प्रतिसाद लोकांनी या निवडणुकात दिलेला आहे आणि या पक्षफोडीच्या बद्दल निषेध व्यक्त केलेला आहे. त्याचं प्रत्यंतर आपल्याला दिसेल असा माझा विश्वास आहे.